नमस्कार, मी संजय इंगळे, DRIVINGINSTRA IGTR Pune. कौशल्य म्हटलं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं कौशल्य वापरत असतो. Institute of Driving Training and Research या संस्थेमध्ये आम्ही वाहन चालनाचं कौशल्य देण्याचं काम करतो आणि गेल्या 10 वर्षापासून हे कौशल्य देण्याचं काम आम्ही अविरतपणे करत आहोत. या आंतरराष्ट्रीय कौशल्य दिनाच्या निमित्तानं सकाळ या न्यूजपेपरमध्ये आपण बघू शकता की लेखिका प्राध्यापक आहेत ते डॉक्टर स्वाती मुनोत यांनी नवभारताच्या निर्मितीसाठी कौशल्याची गरज हा एक लेख आपल्यासाठी दिलेला आहे. अतिशय अभ्यास आणि विचार करून लिहिलेला हा लेख आहे. प्रत्येकाने वाचावा असा हा लेख आहे. आज आपण IGTRचे प्राचार्य Shri Sanjay Sasane sir, guest faculty Shri Sunil Dhapte sir, Santosh Mane sir यांचेसुद्धा विचार आपण या आज कौशल्य दिनाच्या निमित्तानं ऐकणार आहोत.
मित्रांनो नमस्कार, मी संजय ससाणे, प्राचार्य, Institute of Driving Training and Research, Pune. आज आंतरराष्ट्रीय युवा कौशल्य दिवस आहे. यानिमित्त मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या जगात आपण इतर अनेक देशाशी तुलना करत आहोत आणि आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याकडं अनेक मंडळी प्रशिक्षण घेऊनही नोकरीसाठी योग्य नाहीत म्हणून त्यांना नाकारलं जात आहे. मित्रांनो, नॅशनल एज्युकेशनल पॉलिसी ही जाहीर झालेली आहे आणि यातच शालेय शिक्षणाबरोबर कौशल्य विकासासाठीच्या नवनवीन योजना आखण्यात आलेल्या आहेत. दळणवळण अर्थात प्रवास हा आपल्याला शालेय शिक्षणापासून नोकरी आणि व्यवसाय यासाठी महत्त्वाचा ठरत आलेला आहे. त्यामुळं वाहन चालवण्याचे कौशल्य हे आपले जीवन कौशल्य, कारण यामध्ये आपल्याला स्वतःचा जीव वाचवणे आणि इतरांचा सुद्धा जीव आपल्या बचावात्मक ड्रायव्हिंग पद्धतीने वाचवणं गरजेचं आहे. त्यामुळं ड्रायव्हिंग स्किल हा नुसता आपल्या कौशल्याचा भाग नसून तो आपल्या जीवनमूल्याचा, त्याचबरोबर आपल्याला नोकरी आणि व्यवसाय यामध्ये साथ देणारा विषय आहे. तरी या निमित्तानं माझी आपणा सर्वांना अशी विनंती कम अपील आहे, आव्हान आहे की आपल्या रेग्युलर कौशल्यांसोबत वाहन चालवण्याचे कौशल्य, ज्याच्यामध्ये सुरक्षात्मक आणि बचावात्मक पद्धतीचा समावेश केला असेल आणि पुढं जाऊन इको ड्रायव्हिंग अर्थात कमीत कमी इंधनात जास्तीत जास्त आपल्याला धाव कशी घेता येईल ही कौशल्य या दिनाच्या निमित्तानं साकारण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि ही कौशल्य साकारत असताना IDTR जी आपणाला चांगल्या चालकाची कौशल्य ही आपणामध्ये रुजवायला मदत करेल, ही आपल्या कायम सोबत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. 15 जुलै आंतरराष्ट्रीय कौशल्य दिन किंवा असे म्हणता येईल की आंतरराष्ट्रीय युवा कौशल्य दिन. भारताची लोकसंख्या जर लक्षात घेतली तर आपला देश आज युवा भारत आहे. भारतामध्ये सर्वात जास्त संख्या जी आहे ती युवकांची आहे. त्यामुळे आपला देश युवा देश आहे. ज्यावेळेस आपण आंतरराष्ट्रीय युवा कौशल्य दिन म्हणतो, याचा अर्थ असा की आपण जे काही काम करतो त्या कामाचं ज्ञान आपल्याकडे भरपूर आहे, परंतु ते काम करण्यासाठी जे कौशल्य लागतात त्या कौशल्यांमध्ये कुठेतरी आपल्याला आणखी सुधारणा करण्याची गरज आहे. जागतिक पातळीवरती जगाशी जर आपल्याला स्पर्धा करायची असेल तर आपल्या युवकांमधील कौशल्य वाढवायला पाहिजे. मग ही कौशल्य कुठली आहेत? तर अगदी जीवन कौशल्यांपासून आपल्याला विचार करावा लागेल. आपण शिक्षण घेताना अनेक वेळा आपण विचार करतो की मला गुण भरपूर मिळाले पाहिजे, परंतु गुणांबरोबरच जे काही ज्ञान मिळालं आहे त्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे, त्याचं ॲप्लिकेशन करता आलं पाहिजे आणि त्यासाठीची जी कौशल्य असतात ती कौशल्य जास्त महत्त्वाची आहेत. ती कौशल्य आणि जीवन कौशल्य या दोन्हींचा आपल्याला विचार करावा लागेल. माणूस म्हणून आपण कशा पद्धतीने विकसित होतो आहोत ते आपल्याकडे असणाऱ्या जीवन कौशल्यावरती अवलंबून असतं. स्वतःला ओळखणं, आपल्या ज्या काही भावना आहेत त्या भावनांवरती नियंत्रण ठेवता येणं, उत्कृष्ट संवाद कौशल्य असणं, प्रश्न सोडवण्याची आपल्यामध्ये क्षमता असणं, नंतर ज्या काही वाद होतात ते वाद सोडवता येणं, ही क्षमता आपल्यामध्ये असणं ही जीवन कौशल्य आहे. या जीवन कौशल्यांचा आपल्याला उपयोग करावा लागेल. त्याचबरोबर आपलं जे काम आहे त्या कामामधलं केवळ ज्ञान असून चालणार नाही, तर ते काम करण्यासाठी जी कौशल्य आवश्यक आहे ती कौशल्य आपल्याला प्राणपणाने व्यवस्थितपणे जोपासावी लागतील आणि ही जोपासावी लागतील. हे एक वेळचं काम नाही, सातत्याने ती वाढती ठेवावी लागते. कारण जर आपल्याला आपला देश एक प्रगत देश करायचा असेल, विकसित देश करायचा असेल, 2047 आपण विकसित भारताचं स्वप्न पाहतोय आणि हे स्वप्न केवळ युवकांमध्ये असणाऱ्या कौशल्यांवरतीच ठरणार आहे.
त्यामुळं आपल्याला जीवन कौशल्य आणि आपल्या कामातील कौशल्य उत्तम पद्धतीने अवगत आहेत आणि ते आपण वापरतोय याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. यासाठी अनेक लोक प्रयत्न करतायत, आपणही त्याचा एक भाग झाला पाहिजे. अनेक संस्था यासाठी कार्यरत आहेत. या संस्थांना आपण सहकार्य केलं पाहिजे, त्या संस्थांकडनं शिकलं पाहिजे. केवळ आपलं काम महत्त्वाचं नाही, तर त्या कामासाठीची कौशल्य जी आहेत ती कौशल्यसुद्धा खूप महत्त्वाची आहेत. तर तुमच्या सगळ्यांना या आंतरराष्ट्रीय युवा कौशल्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
मी संतोष माने, सेवानिवृत्त सिनियर क्लास 1 ऑफिसर, पुणे महानगर परिवहन महामंडळ आणि सध्या IDTR आणि CIRTमध्ये गेस्ट फॅकल्टी म्हणून कार्यरत आहे. तर मला सगळ्या युवकांना आणि आता नवीन पिढीला आवाहन करायचं आहे की जसं तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपलं शिक्षण पूर्ण करता, त्यानंतर कौशल्य डेव्हलप करणं महत्त्वाची बाब आज काळाची गरज आहे. आणि ड्रायव्हिंग ही जी हे क्षेत्र आहे की त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमचं कौशल्य चांगल्या पद्धतीने जर तुम्ही कौशल्य निर्माण केलं तर ह्या क्षेत्रामध्ये बऱ्याच तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज आहेत, बऱ्याच तुम्हाला संधी उपलब्ध होणार आहेत. देशाच्या प्रगतीला निश्चितच हातभार आणि स्वतःची प्रगती निश्चितच होणार आहे ही माझी खात्री आहे.